महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार यावर रंगली चर्चा, मात्र राज्याला कोणत्या जिल्ह्याला मिळणार मंत्री याची यादी दिव्यांग वार्ता न्यूजच्या लागली हाती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा लागलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी मीच मुख्यमंत्री होईल असं जाहीर केलं होतं. मात्र राज्यात एकनाथ शिंदे यांच्या कामाची लाट आल्यानं राज्यात पुन्हा महायुती सरकारला चांगलं बहुमत मिळालंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यास तयार नाहीयेत. एकनाथ शिंदे भारत भाजपवर नाराज आहेत. यापूर्वी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलं होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होणार यात तिळमात्र शंका नाही. मात्र देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्री करणार का स्वतःकडे मुख्यमंत्रीपद ठेवणार यावर बैठकीत निर्णय घेतला जाईल असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेऊन भूमिका स्पष्ट करणार असल्याचं सांगितलंय. मात्र कोणत्या पक्षाला कोणत्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळणार? देवेंद्र फडणवीस राज्याचे माजी उप-, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री राहिलेले देवेंद्र फडणवीस ते मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, गणेश सरनाईक, प्रवीण दरेकर, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, नितेश राणे, राहुल कुल, संजय कुठे, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे, संतोष दानवे, बबनराव लोणीकर, मंदा म्हात्रे, देवयानी फरांदे आदींच्या नावाचा महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिपदाच्या कोट्यातून विचार केला जाऊ शकतो. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून सुद्धा अनेक नावं समोर आली आहेत. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गुलाबराव पाटील, दादा भुसे, भरत गोगावले, संजय शिरसाट, उदय सामंत, तानाजी सावंत, अर्जुन खोतकर, दीपक केसरकर, संजय राठोड, शंभूराज देसाई, अब्दुल सत्तार आदींच्या नावाची एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संभाव्य कॅबिनेट मंत्रिपदासाठी आणि राज्यमंत्रीपदासाठी नावं समोर आली आहेत. तथा या महायुती सरकारमध्ये समाविष्ट असणारा तिसरा आणि महत्त्वाचा पक्ष म्हणजे अजित पवार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटाकडून अजित पवार, माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे, माजी अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, धर्मराव बाबा अत्राम, अनिल पाटील, नरहरी झिरवाळ, अण्णा बनसोडे आदींच्या नावाचा समावेश यामध्ये आहे. ही यादी दिव्यांग वार्ता न्यूजच्या हाती आली आहे.